नमस्कार मित्रांनो, मी इसाक गावित, Sejal Computer Tech या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जी शेतकऱ्यांसाठी एक अनुदान योजना आहे, त्याचं नाव आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी अति महत्त्वाची योजना आहे. तर या योजनेमध्ये जर शेतकरी हा शेतात काम करत असताना किंवा कुठे पण बाहेर गेला असेल आणि त्यावेळेस समजा त्याचा अपघाती मृत्यू झाला असेल किंवा अपंगत्व आलं असेल तर त्यावेळेस या योजनेचा हा फायदा भेटू शकतो. तर मित्रांनो, शेती व्यवसाय करताना अपघाती मृत्यू झाला किंवा अपंगत्व असल्यास शेतकऱ्याच्या कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत देणे हे या योजनेमध्ये असते. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे आणि याच्यामध्ये वय जे दिलेलं आहे 10 ते 75 वर्षादरम्यान असायला पाहिजे. तर मित्रांनो, राज्यातील सर्व वहिवाटीधारक खातेदार शेतकरी याच्यात येतात. त्यानंतर वहिवाटीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेला परंतु शेतकरी कुटुंबातील एक सदस्य, आता त्याच्यामध्ये वडील असेल, पती असेल, पत्नी असेल, मुलगा असेल किंवा अविवाहित मुलगी असेल, यापैकी कोणीही एक या योजनेसाठी पात्र असतात. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना हा जो लाभ असतो हा डायरेक्ट DBT मार्फत दिला जातो आणि तो लाभ हा डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये हा DBT मार्फत ट्रान्सफर केला जातो. त्यानंतर मित्रांनो, अपघात जर झाला तर कोणत्या कोणत्या पद्धतीचे आपल्याला अपघात जे असतात किंवा मृत्यू कशा पद्धतीने झाला तर आपल्याला त्याच्यामध्ये अनुदान हे भेटू शकते. तर मित्रांनो, याच्यामध्ये आहे पाण्यात बुडून मृत्यू झाला असेल, उदाहरणार्थ शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला असेल किंवा विहिरीमध्ये बुडून मृत्यू झाला असेल किंवा वीज पडणे, एखाद्या वेळेस वीज पडली आणि त्याच्यामध्ये मृत्यू झाला किंवा विजेचा धक्का बसणे, उंचावरून पडून झालेला मृत्यू असेल किंवा सर्पदंश झाला, विंचूचा दंश झाला, तर ह्या प्रकारचे काही जे अपघात असतात तर हे अपघात किंवा कीटकनाशकाने ज्यावेळेस शेतकरी हा शेतात फवारणी करत असतो त्यावेळेस समजा कीटकनाशकाचा याच्याने हाताळत असताना विषबाधा झाली असेल किंवा दंगलीमध्ये किंवा खून, अन्य कोणत्याही, आता याच्यात खूप साऱ्या प्रकारचे जे ऑप्शन दिलेले आहे. तर मित्रांनो, अर्ज करायची जी पद्धत आहे याच्या आधी सुरुवातीला ऑफलाईन अर्ज होते. ऑफलाईन अर्ज त्याच्यावर डॉक्युमेंट जोडून वगैरे सबमिट करायचं राहायचं, पण आता mahabdtच्या पोर्टलद्वारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. हे अर्ज करताना तुम्हाला 30 अपघात झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत ऑनलाईन अर्ज सादर करायचा असतो. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट जे लागणार आहे, अपघातग्रस्त शेतकरी नोंद असलेला सातबारा, त्यानंतर वारस नोंद उतारा, वयाचा पुरावा आणि शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक आणि वारसाचे पुरावे, त्यानंतर मृत्यू दाखला आणि वारसाचे बँक पासबुक लागणार आहे. आणि मित्रांनो, अपघाताचे जे पुरावे असतील ते पुरावे जोडायचे आहे. त्यानंतर प्रथम माहिती अहवाल, त्याला आपण FIR म्हणतो, आणि FIR किंवा पोलीस पाटलाचा अहवाल आणि घटनास्थळ पंचनामे, त्यानंतर पोस्टमॉर्टमचा अहवाल आणि अपंगत्व झालेला असेल तर अपंगत्व प्रमाणपत्र. तर याप्रमाणे जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवायचे आहे फॉर्म भरताच्या वेळेस. आणि मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरायचा. आता मित्रांनो, या योजनेत फॉर्म भरला तर त्याला अनुदान कोणत्या पद्धतीचं असतं? तर मित्रांनो, याच्यात बघा, अपघाती मृत्यू जर झाला असेल तर त्याला 2 लाख रुपये आहे. त्यानंतर 2 अवयव किंवा 2 डोळे निकामी झाले असेल तर त्याला 2 लाख रुपये आहे किंवा एक अवयव किंवा एक डोळा निकामी झाला असेल तर त्याला 1 लाख रुपये अनुदान आहे. तर या प्रकारे ही योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल, माहितीबद्दल, तर तुम्ही कमेंट अवश्य करा. धन्यवाद.